देवळाली विधानसभा मतदारसंघातील सावरगाव येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबविण्यात आलाय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव येथे नव्या वर्गखोलीचे उद्घाटन तसेच गंगावरे सावरगाव ते निमाणी बस स्टँड पर्यंत बस सेवेचा शुभारंभ करण्यात आलाय. या उपक्रमाचे मार्गदर्शन आमदार सरोजताई अहिरे व क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचे जीतूभाई ठक्कर यांनी केलंय. या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान व धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत ग्रामविकासाला एक नवे बळ मिळाले आहे. गेल्या सात ते आठ वर्षांपासून ग्रामस्थ व विद्यार्थ्यांना बस सेवेची तीव्र गरज भासत होती. ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अखेर आजपासून ही सेवा सुरू झाली असून शैक्षणिक व वाहतुकीच्या सोयींमध्ये मोठी भर पडली आहे. या प्रसंगी लोकनियुक्त सरपंच लक्ष्मण जगन्नाथ बेंडकुळे, शिवसेना तालुका प्रमुख बबन छगनराव धोंगडे, उपसरपंच रोहिणी विनायक गडदे, सदस्य नितीन भाऊ धोंगडे, प्रकाश भाऊ धोंगडे, संजय गोतरणे, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत बंकट कानडे, पोलीस पाटील मीना प्रकाश गोतरणे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्तू चंदू गोतरणे, तंटामुक्ती अध्यक्ष पंडित त्र्यंबक गायकर, माजी पोलीस पाटील सीताराम बाबा गोतरणे तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतात सांगितले की या उपक्रमामुळे शैक्षणिक सुविधा, वाहतूक व्यवस्था व सर्वांगीण विकासाचा मार्ग मोकळा होणार आहे.
आज गंगावरे सावरगावचे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही सन्माननीय आमदार सरोजताई आहेर यांच्या शिफारशीनुसार आणि भारतीय गुणवत्ता परिषद क्वालिटी काउन्सिलच्या मार्गदर्शनाने आज गंगावरे सावरगावमध्ये जे शिक्षण विभाग आमच्या शिक्षणाच्या माध्यमातून दोन्ही शाळा, एक मुख्यमंत्री आदर्श सुंदर शाळा या नाशिक तालुक्यामध्ये दुसरा क्रमांक आला आणि माझी शाळा सुंदर शाळा या मॉडेल स्कूलमध्ये पहिला क्रमांक सावरगाव या शाळेचा आला आज या ठिकाणी. आणि दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या अथक प्रयत्नाने आज आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून इथं दोन्ही शाळांचा चांगल्या पद्धतीने गुणवत्ता होत आहे. मी मुख्यमंत्री पंचायत समृद्ध या अभियानाच्या माध्यमातून आदी कर्मयोगी धरती आबा बिरसा मुंडा या अभियानाच्या माध्यमातून क्वालिटी काउन्सिलच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आज नवीन इमारतीचा जिल्हा परिषद मार्फत आज सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, उपसरपंच, शिवसेना तालुका प्रमुख बबनभाऊ धोंगडे आणि आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ ग्रामस्थ यांच्या मार्फत आज मोठ्या उत्साहाने या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा पार पडला. आज म्हणजे हा उद्घाटन सोहळा सगळ्या ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आणि दसरा निमित्त आमच्या दोन्ही शाळांचं म्हणजे या शाळेचं उद्घाटन समारंभ ठेवला. आणि आमच्या गेल्या सात आठ वर्षापासून बस सेवा या गावात सुरू नव्हती आणि आम्ही मुख्यमंत्री अभियान यामार्फत मुलांना उत्तम शिक्षण जे सिटी लगत असताना जायला यायला अडचण व्हायची त्या ठिकाणी आजपासून सुरळीत माननीय सौ आमच्या लाडके आमदार, आमच्या मार्गदर्शक यांच्या शिफारसीने क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्या मार्गदर्शनाने सन्माननीय जितूभाई ठक्कर यांनी आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करून बस सेवेसाठी आजपासून सुरळीत विद्यार्थ्यांसाठी बस सेवा कायमस्वरूपी चालू होत आहे. त्याबद्दल म्हणजे ग्रामस्थांचं आणि जे आमचे विद्यार्थी यांचं जे दररोजचं अडीअडचणी, इथं बिबट्याचा वावर जास्त, त्यामुळे या बस सेवेमुळे आमच्या सगळ्या ग्रामस्थांना खूप आनंद झाला. आणि आता ग्रामपंचायतीने प्रयत्न केले आणि त्या माध्यमातून सर्व जे आमच्या कमिटी आहे त्या कमिट्या तत्पर असून सगळ्या काम धरती आबाची कमिटी असेल, तंटामुक्तीची कमिटी असेल, शाळा व्यवस्थापन कमिटी असेल, ह्या सगळ्या गावाच्या विकासासाठी तत्पर असता. आणि आज या ठिकाणी सगळे आमचे मुख्याध्यापक असतील आणि आमचे सगळ्यात महत्त्वाचं विकासाचं दोन पाय म्हणजे सरपंच आणि ग्रामसेवक. या ग्रामसेवक आणि सरपंचांनी ठरवलं तर गावाचा विकास आणि सगळ्या ग्रामस्थांच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या सहकार्याने निश्चित होतो. आज त्याचं उदाहरण दसऱ्या निमित्ताने दोन आमचे मोठे कामं, नवीन शाळाची इमारत आणि जो सात आठ वर्षापासूनचा प्रश्न मार्गी आज बस सेवा सुरळीत दसऱ्यानिमित्त आम्ही दोन्ही उद्घाटन, आता बस पण एक बारा बारा एक वाजता येते, आता तिचंही उद्घाटन सगळे आम्ही ग्रामस्थ बसमध्ये जाऊन त्याचं उद्घाटन बसचं करू.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत गावातील ग्रामस्थांचा श्रमदानाला कसा प्रतिसाद मिळत आहे?
गावातील आता आम्ही सुरुवात एक मागच्या सोमवारी केली, तर गावाची सुरुवात आम्ही स्वच्छतेची मोहीम मोहिमेच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थ, कमिट्या आणि आमचे विद्यार्थी यांच्या मार्फत दोन्ही गावांची आम्ही स्वच्छतेची मोहीम सुरुवात करून आज पंचायत राज मुख्यमंत्री अभियानाचा शुभा शुभारंभ केला. त्याच्यामध्ये आज आम्ही आमचे जे ह्या शाळेचे ठेके ठेकेदार त्यांना लवकरात लवकर जे शाळेचं काम करून मुख्यमंत्री समृद्ध अभियानामध्ये त्याचं नाव घेता येईल अशा हिशोबाने आम्ही काम चालू केलं. आणि इतर मग गाव शिवार फेरी असेल, सोलर स्ट्रीट लाईट असतील, अशा विविध उपक्रमांनी आम्ही त्या योजनेला राबव राबवत आहोत.
सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची शुभारंभ केला. दर आठवड्याला आठवड्यातील मंगळवारी आम्ही श्रमदान करून लोकसहभागातून गावात स्वच्छता केली जाते. त्यानंतर नागरिकांना लोकाभिमुख प्र प्रशासन, श्रमदान, तसेच गावातील सांडपाणी व्यवस्थापन असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल, याच्यावर आपण केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून सदर उपक्रम यशस्वीपणे राबविला जात आहे. या अभियानामुळे आम्ही या सर्व योजनांचं समन्वय करून आम्ही जनतेला लोकाभिमुख प्रशासन, नागरिकांना नागरिकांच्या जे काही तक्रारी असतील त्यासाठी आम्ही ग्रामपंचायत स्तरावर तक्रार पेटी उपलब्ध करून त्या तक्रार निवारण करण्यासाठी कार्यवाही सुरू केलेली आहे. तसेच नागरिकांना महाराष्ट्र लोकसेवा हक्क अध्यादेश अंतर्गत ऑनलाईन दाखले सेवा सुविधा तत्परपणे देण्याची सुविधा देखील आम्ही या अभियानांतर्गत सुरू केलेली आहे.
मनरेगा असेल तसेच इतर योजना एकत्रित करून गावात काय विकास व काय परिणाम दिसून येत आहे?
मनरेगा व इतर योजनांचं अभिसरण करून आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल या ठिकाणी बांधकाम मोठ्या प्रमाणात सुरू आहे व सदर बांधकाम घरकुलांचे बांधकाम करण्यासाठी मनरेगाच्या माध्यमातून मजुरी मिळते आणि त्यातून घरकुलाचे एक उत्कृष्ट कामकाज केलं जात आहे.
आजच्या जिल्हा परिषदच्या मार्फत एक खोली वर्गाचा लोकप्रदान सोहळ्यानिमित्त सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, तंटमुक्त अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शिक्षिका आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज एका खोलीच्या वर्गाचो नळ योजना असो, अनेक योजनांचा गावाला कसा लाभ होईल हे करून गावाच्या विकासाच्या ध्येयाने पुढे चालू आहे.
गावाला शाळेचा आधार असावा आणि संपूर्ण गावाला शाळेचा अभिमान असावा ह्या उक्तीनुसारच आमच्या ग्रुप ग्रामपंचायत गंगावरे सावरगाव यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव आणि गंगावरे या दोन्ही शाळांना गावाचा अत्यंत चांगला लोकसहभाग आणि समाजसहभाग आहे. आज आपण ज्या नूतन इमारतीचं उद्घाटन केलं, त्याचबरोबर आपण आता ही जी समोर इमारत बघतो आहोत ही सुद्धा संपूर्ण ग्रामपंचायत आणि लोकांच्या सहभागातून सी एस आरच्या माध्यमातून ही नवीन वर्गखोली आपल्याला इथं दिसत आहे. याचा परिपाक म्हणजे असा की आमच्या दोन्ही शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गंगावरे ही शाळा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत नाशिक तालुक्यामध्ये द्वितीय क्रमांक येऊन दोन लाखाचं बक्षीस त्या शाळेनं घेतलेलं आहे. त्याचबरोबर मॉडेल स्कूल टप्पा अंतर्गत दोन यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव आमची शाळा ही नाशिक तालुक्या नाशिक गटामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस शाळेनं घेतलेलं आहे. हे सर्व फक्त आणि फक्त आमची शाळा व्यवस्थापन समिती, संपूर्ण आमचं माननीय सरपंच साहेब आणि संपूर्ण गावकरी यांच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य नव्हतं. आज शाळांचं जर आपण बघितलं तर शहराजवळचं पहिलं गाव आहे, तरीही आमचा एकही विद्यार्थी हा खाजगी शाळेत किंवा बाहेर जात नाही. ही आमच्या सर्व शिक्षकांची आणि ग्रामस्थांची मेहनत आणि त्याच्यामुळेच आज हे आपल्याला दिसत आहे.
आजच्या दसऱ्याच्या निमित्ताने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे उद्घाटन झालेलं आहे शाळेचं, या सर्व शाळेच्या उद्घाटनाचं म्हणजे कौतुक करताना मला आनंद होतोय की आमचे सरपंच साहेब असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, आमच्या गाव दोन्ही गावातील गंगावरे आणि सावरगावामधील जेवढे सामाजिक कार्यकर्ते आहे जे नेहमी आमच्या पूर्ण सदस्यांना सरपंचांना सहकार्य करतात, त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत ह्या सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि निश्चितच याचा उपयोग हा आपल्या शाळेतील दोन्ही गावातील शाळेतील विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य निर्माण करण्यासाठी होईल अशी आम्हाला सर्वांना खात्री वाटते. आणि ह्यापुढेही आम्ही सरपंचांच्या माध्यमातून असाच गावचा विकासाची घोडदौड ही चालू ठेवू अशी मी आशा व्यक्त.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.